पुढे ये ना, सर्वेच काय ते राजकारण थोडी आहे.
आहे नंबर तुमचा ते. धन्यवाद. हा मग
अ, देऊळझरी येथे सन्माननीय आमच्या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष भूषण भैया शर्मा यांच्या वाढदिवसा निमित्त अ, डोळ्याचं शिबिर आणि आमचे अ, जालन्याचे लायन्स क्लब औरंगाबाद इथून एक टीम बोलवली होती आम्ही अ, वाढदिवसानिमित्त. त्यांच्या डोळ्याचे निदान, अ, डोळ्यापासून होणारे आजार, अनेक असे प्रकारचे त्याच्यापासून सुविधा, सुख सुविधा इथं देणारे, चष्मे देणारे, त्यांची ऑपरेशनची बी फ्री सुविधा आहे. आणि आम्ही मागच्या वेळेस बी असं केलं होतं, तर मागच्या वेळेस बी सात जणांचं ऑपरेशन केलं होतं, त्याच्यात बी चांगल्या सुविधा लोकांना भेटल्या. आणि आजही त्याच योगानं योग आलाय अं, वाढदिवसाच्या निमित्तानं, तर त्या बी सुविधा आज आम्ही लोकांना अं, फ्रीमध्ये देणार आहोत.
आज जाफ्राबाद तालुका शिवसेना, युवा सेना व सर्व आघाडी यांच्या वतीने देऊळझरी येथे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख श्रीमान भूषणजी शर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त संभाजीनगर येथे लायन्स क्लब यांच्या वतीने नेत्र तपासणी शिबिर शिवसेनेच्या वतीने इथे आयोजित केलेलं आहे. या शिबिराच्या दरम्यान आलेल्या सर्व गरजू रुग्णांना पुढे चष्मा वाटप असेल, ऑपरेशनची सुविधा असेल, या लायन्स क्लबच्या मार्फत करण्यात येत आहे. व भूषण भैया शर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त जाफ्राबाद व भोकरदन तालुक्यामध्ये विविध उपक्रमाने यांचा वाढदिवस हा जाफ्राबादला नेत्र तपासणी, भोकरदनला रक्तदान शिबिर, शालेय साहित्य वाटप अशा विविध उपक्रमाने जाफ्राबाद भोकरदन मतदारसंघामध्ये शिवसेना शिवसेना उपजिल्हा प्रमुख यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे व त्यानिमित्तानं जाफ्राबाद तालुका शिवसेनेच्या वतीने आयोजित जाफ्राबाद तालुक्यातील शिवसेना, युवा सेना, किसान सेना, दलित आघाडी सर्व पदाधिकारी यांच्या समक्ष सर्वांच्या वतीने मोठ्या उत्साहात भैयांचा वाढदिवस साजरा करण्यात आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भूषण भैया यांना लायन्स क्लब परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लायन्स क्लब नेत्रालय छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्फत आज भूषण भैयाच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी आहे. मोतीबिंदूचं जो ऑपरेशन असेल, जे पेशंट डायरेक्टली आमच्याकडे येतात, ते आम्ही दहा ते बारा हजार रुपये घेतो. आणि भूषण भैयाच्या वाढदिवसानिमित्त आणि दादांच्या सहकार्याने आज मोफत असे मोतीबिंदू शिबिर येथे आयोजित करण्यात आले. त्यामध्ये एक रुपयाही ऑपरेशनला एक रुपया लागणार नाही. पेशंटची राहण्याची, खाण्याची, जेवणाची सगळी सोय हॉस्पिटल मार्फत केल्या जाते. ऑपरेशन झाल्यानंतर जो काळा चष्मा असतो तो पेशंटला आमच्यातर्फे मोफत दिला जातो आणि येथे अ, सवलतीच्या दरामध्ये चष्मे सुद्धा उपलब्ध आहे. त्यामुळे सर्व गरजू लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
क्या बंद.
धन्यवाद, धन्यवाद.